बाबूराव कदम समोदय राज्यातील जिल्हा परिषदच्या शाळामध्ये प्रधानमंत्री पोषण पोषणशक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार स्वयंपाकी व मदतनीस गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून शाळामध्ये पोषण आहार तयार करणे शाळा स्वच्छता ठेवणे विद्यार्थ्यांना जेवण देणे भांडी धुणे शौचालय स्वच्छ शोचा ठेवणे इत्यादी कामं करतात परंतु त्यांना आतापर्यंत तुटपुंजे मानधन आहे केंद्र सरकारचं सहाशे व राज्य सरकार एकोणीसशे असे दोन हजार पाचशे रुपये मानधन आहे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांचं मानधनात वाढ करण्यात यावी अशी मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो त्याचबरोबर पांडे पांडेचेरी राज्यात चौदा हजार मानधन आहे केरळ राज्यात दहा हजार तामिळनाडूमध्ये सात हजार आठशे रुपये मानधन आहे तरी सुद्धा हे लोक अतिशय दिवसभरासाठी काम करतात आणि त्यांना गेल्या पंचवीस वर्षापासून अडीच हजार मानधन आहे या मानधनात त्यांच्या वाढ करावी अशीच आपल्याला सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो श्रीमती मंदा म्हात्रे